नमस्कार, मी पद्मजा, Raja Rani's World या आपल्या युट्यूब चॅनलवर मी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर सकाळची बाकीची कामं आवरलेली आहेत आणि आता पापड करायला घेणार आहे. पोह्याचे पापड करायचे, दळून वगैरे आणलेले. तर हे पापड ना लाटायला म्हणजे लाटायला लागत नाही, तर न लाटताच करता येतात, किंवा तेल लागत नाही, त्यामुळे टिकतातही अगदी वर्ष दीड वर्ष सुद्धा टिकतात. कारण माझ्याकडे होते गेल्या वर्षीचे, तर ते आतापर्यंत आम्ही खात होतो, तर टिकतात, एकदम तेल लावत नाही आपण आणि चवीला तर अगदी उत्तम होतात, मस्तच होतात चवीला. तर तुम्ही थोडेसे आधी करून बघा आणि नक्कीच आवडणार. तर आपण आता पापड करायला
पोह्याचे पापड बनवायचे आहेत, तर त्यासाठी इथे ना मी पोहे घेतलेले आहेत. तर पाव किलोच्या आसपास असतील हे पोहे. तर हे काय करते मी आता भाजून घेते आणि भाजून झाले की गिरणीवर दळून आणायचे आहेत. आपण जे कांदे पोहेसाठी वापरतो जे पोहे, तेच पोहे इथे मी घेतलेले आहेत, तेच घ्यायचे. आणि आता भाजले की नाही हे कसे समजायचे, तर बोटाने एखादे तोडून बघायचा, तुटला की समजायचं की भाजलेले आहेत. जास्त भाजायचे नाहीत, तुटे तुटेल एवढंच भाजून घ्यायचं. आणि काही जण घरी पण दळतात.
आणि आपण हे पापड ना न लाटता करायचे आहेत, त्यामुळे व्हिडिओ कुठेही तुम्ही स्किप करू नका. तर आता गॅस लावून मी त्यात एक पातेलं ठेवलेलं आहे.
एक पातेलं म्हणजे एक डब्बा आहे, हा एक डब्बा हे पाणी घेतलंय आणि हा हा दुसरा डब्बा, म्हणजे दोन डबे, दोन डबे हे दोन डबे हे पाणी पाण्याला तर उकळी होऊ दे, त्यासाठी यावर झाकण ठेवते.
याचं माप घेतलेलं घातलेलं आहे.
उडदाचे पापड झालेले आहेत आणि छान झालेत अगदी मस्तच. तर आता आज करणार आहे पोह्याचे पापड. मसाला काढलाय, पाणी परत ठेवले आणि हे पापड करतो त्याला काही जास्त कष्ट वगैरे लागत नाही, पटकन तयार पण होतात, जास्त काही लागत नाही. पोहे मी भाजलेत ते आणि दळून आणलेले. आता याचे पापड करायचे, जास्त वेळ लागत नाही, एकटी जरी असली तरी लाटायला वेळ लागत नाही.
इथे पाण्याला छान अगदी खळखळून उकळी आलेली आहे. आता या पाण्यामध्ये आपण जे मसाले काढलेले आहेत ते मसाले टाकूया. यात मिरची पूड आहे आणि जिरेपूड, मीठ आणि पापडखार असे हे मसाले यामध्ये टाकलेले आहे. आणि थोडासा नंतर हिंग पण टाकलेला आहे चवीपुरता.
आणि यामध्ये ना मी हिंग टाकला, पण ते टाकताना शूट करायचं राहिलं. आणि यात जिरेपूड मी टाकलेली जी आहे ती बारीक अगदी पूड नाही तर भरड अशी असते जिरेपूड, तशी मी ती भरड करून घेतलेली आहे.
हे पीठ घेतलेलं आहे इथे मी एक डबा, ज्या डब्याने मी पाणी ठेवलेलं उकळत तोच हा डबा आहे आणि त्याच डब्याच्या मापाने मी घेतलेलं आहे हे पीठ. तर एक डबा पीठ आणि दोन डबे पाणी म्हणजे डबल पाणी. तर हे आता मळून घ्यायचं आहे. त्या आधी उकळी आलेली दाखवते, छानपैकी उकळलेले आपले मसाले सगळे दाखवते मी.
बघा किती सुंदर कलर आलेला आहे आणि पापडाला पण मस्त छान कलर येईल. हे असं छानपैकी उकळायचं म्हणजे त्याची जी चव असते मसाल्यांची सगळी ती पाण्यामध्ये सगळी उतरेल आणि ती मग आपल्या पापडांमध्ये छान लागेल. आता हे गरम गरम असतानाच पिठात ओतून घ्यायचं आहे आणि गरम असल्यामुळे हे मी चमच्याने इथे सगळं ते एकत्र करते, नंतर हाताने मळणार आहे जरासं कोमट झाल्यावर. असं जरा गरम असतानाच सगळे मसाले चमच्याने लावून घ्यायचे आणि मग कोमट झाल्यावर हे मळून घेते मी. छानपैकी तयार होतं हे पीठ. आता पीठ मळून झाल्यावर लगेचच मी पापड करायला घेतलेले आहेत. असा गोळा करायचा आणि प्लॅस्टिकची एक पिशवी अशी घेतलेली आहे आणि त्यावर गोळा ठेवला गेलेला आणि तेच प्लॅस्टिकच्या पिशवीनं कवर केलं. आणि आता काय करणार, प्लेट एक घेतलेली आहे, लाटणं वगैरे घेतलेलं नाही आहे, लाटावे लागत लागतच नाहीत. तर प्लेटने दाब देऊन असं गोलाकार फिरवत हा पापड मोठा होतो, अजिबात लाटण्याची गरजही लागत नाही. तर असं डिशने ते प्रेस केलं की लगेच पापड आपला तयार होतो आणि आपला असा पापड तयार झालेला आहे. तर ह्याला अजिबात लाटलेलं नाही आहे कुठेही. तर वर कवर केलेली जी प्लॅस्टिकची पिशवी आहे ती काढून दाखवते आतला पापड कसा आहे तो. आता ही प्लॅस्टिकची पिशवी काढली की हा असा पापड तयार झालेला आहे आणि हे आपण टाकून घेऊया. एक ओढणी अंतरलेली आहे तर त्यावर टाकून दाखवते कसा हा पापड का काढायचा त्या ओढणीवर. तर तुम्ही प्लॅस्टिक शीट अंतरली तरी चालते किंवा एखादी साडी किंवा कॉटनचं कापड अंतरलं तरी चालतं. मी ओढणी अंतरली इथे आणि अशा प्रकारे हा अलगद अगदी पापड सोडवता येतो. अगदी इझी आहे आणि एकटी असली तरी वेळ लागत नाही आणि काही तेल वगैरे अजिबात काहीही लावावं लागत नाही, पीठ लावायला लागत नाही. हा आता दुसरा पापड दाखवते कसा ट्रान्सपरंट अगदी एकदम पातळ असा पापड तयार होतो.
तर पापड आपले वाळून तयार झालेले आहेत. एक दिवस हे मी सावलीतच वाळवलेले आणि एक दिवस उन्हामध्ये थोडा वेळ ठेवलेले. तर असे आपले पापड तयार झाले आणि हे आता पापड तळून बघूया.
तर हे पापड एक दिवस मी घरातच वाळवले आणि दुसऱ्या दिवशी थोडा वेळ उन्हात वाळवले आणि तेलात टाकून आता आपण तळून बघूया. तर टाकल्याबरोबर छान फुलतात आणि टेस्ट एकदम छान असते, मस्तच होतात पापड.
तर पोह्याचे पापड छानपैकी तयार झाले, तळून दाखवले, छान फुलतात आणि चवीला तर अतिशय उत्तम. तर आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलवर नवीनच व्हिडिओ पाहत असल्यास प्लीज सबस्क्राईब करा किंवा अजूनही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसल्यास प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.